शिक्षक मित्र हो, नमस्कार. आपण लक्ष देऊन आत्तापर्यंत सगळी माहिती जरूर ऐकली असेल हा मला विश्वास आहे आणि आपल्या प्रशिक्षणाचा आपला हा पाचवा टप्पा आहे. यामध्ये आपण या उपक्रमाची उद्दिष्ट पाहणार आहोत. खरं तर पहिल्या भागामध्येच आपण उद्दिष्ट बघणं आवश्यक आहे, पण तेव्हा उद्दिष्ट जर सांगितली असती तर तुम्हाला ती कळली नसती, कारण उपक्रम तुम्हाला माहीत नव्हता. तर त्यामुळे आत्ता आपण ह्याची उद्दिष्ट पाहणार आहोत आणि त्याबरोबरीने या उपक्रमाची उपयुक्तता आपण बघणार आहोत. तुमच्याकडून कोणत्या प्रकारचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे ते देखील मी या उपक्रमात तुम्हाला सांगणार आहे. या उपक्रमाची जी उद्दिष्ट आहेत ते म्हणजे पहिलं, प्रत्येक मुलाला लिहिता वाचता यावे हे या उपक्रमाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. हा उपक्रम एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत घेतलेला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हा आपल्या शालेय अभ्यासक्रमाचं प्रमुख उद्दिष्ट आहे, शिक्षणाचं प्रमुख उद्दिष्ट आहे आणि त्याला मदत व्हावी अशा दृष्टीने हा उपक्रम आपण आखलेला आहे आणि आपल्या शिक्षकांद्वारे हा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. दुसरं, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी जाणीव निर्माण व्हावी, त्यांना शिक्षण घेण्याची ओढ वाटावी, त्यांच्यामध्ये आत्मविश्वास व जबाबदारीची भावना निर्माण व्हावी. प्रत्येक विद्यार्थ्याचं व्यक्तिमत्व हे फुलायला हवं आहे, त्यांना जाणीव व्हायला हवी आहे. कोणीतरी सांगतो आहे म्हणून फक्त ते तो उपक्रम करत आहेत हे बरोबर नाही आहे. तर ही जाणीव व्यक्त होण्यामधून त्यांना हळूहळू त्यांच्यामध्ये निर्माण होणार आहे. मुलांना विचार करायला प्रवृत्त करणे, त्यांच्यामध्ये ऑर्गनाइज थिंकिंग, क्रिटिकल थिंकिंग, प्रश्न विचारणं, एखाद्या विविध घटना दिवसभर घडत असतात तर त्यामधून मला नेमकी कोणती घटना आज भावली होती, मला उपयुक्त वाटली, तर त्याविषयी लिहिलं जाणं आणि त्यावर एक विचार होणं हे या उपक्रमाद्वारे घडणार आहे. विविध विषयांवरील लिखाणाद्वारे मुलांना विचार करण्याची सवय लागते. rojnishiतून त्यांचे विचार समजल्यामुळे शिक्षकांना त्यांच्या विचारांना दिशा देता येईल. मुलांना स्वतःच्या क्षमतांचा परिचय व्हावा व त्यातून त्यांना त्यांच्या आवडीचा मार्ग निवडता यावा. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी माहिती व ज्ञान या दोन्ही गोष्टींवर यात भर दिलेला आहे. माहिती म्हणजे आपण जी शालेय पुस्तकातून देतो ती, आणि ज्ञान म्हणजे आजूबाजूला डोळे आणि कान उघडे ठेवून जे काही आपण बघत असतो आणि त्यातून आपल्याला काय उपयुक्त आहे हे घेत असतो आणि काय नाही करायचं आहे एखादी व्यसन करणारी मुलं पण बघितली आणि पुस्तकं वाचणारी मुलं पण बघितली, तर मला कुठल्या मार्गावर जायचं आहे हा जो निर्णय घेता येणं त्याला ज्ञान म्हणतात. बाकीची माहिती आहे आपण जे डोळ्यांनी बघितलं ते, पण त्याचा विचार केल्यावर जेव्हा माहितीचा विचार केला जातो आणि त्यातून निर्णय घेतला जातो तेव्हा त्याचं रूपांतर ज्ञानामध्ये होतं आणि हे rojnishi उपक्रमामध्ये आपल्याला साध्य करायचं आहे. पाठांतरापेक्षा विचार करून तो विषय समजण्यावर भर देणे, यामुळे योग्य निर्णय घेणे, परिस्थितीला धैर्याने सामोरे जाणे, स्थिर व संतुलित मनाने कुठल्याही प्रसंगातून पुढे जाणे या गोष्टी मुलांच्या व्यक्तिमत्वामध्ये अंतर्भूत होतात. जेव्हा हे लिहायला लागतो आपण तेव्हा मन हळूहळू आपल्याशी मैत्री व्हायला लागते मनाशी आणि कळायला लागतं की चांगलं काय आहे, वाईट काय आहे आणि मला यातून कुठल्या मार्गाने पुढे जायचं आहे. अशा प्रकारे rojnishi उपक्रमाचा उपयोग होऊ शकतो. शिक्षणातून मुलांचा दृष्टिकोन विकसित करण्यावर भर देणे, तसेच टेक्नॉलॉजीचा योग्य प्रकारे वापर कसा करावा याविषयी मार्गदर्शन आपल्याला यातून त्यांना करायचं आहे. rojnishi उपक्रमामध्येच आपण शिक्षकांसाठी एक वाचनातून व्यक्तिमत्व विकास हा उपक्रम घेतलेला आहे. त्याविषयी मी तुम्हाला थोडी माहिती देते, कारण ह्यात तुमचा सक्रिय सहभाग फार आवश्यक आहे. आपण स्वतः जर एखादी गोष्ट करत असू तर ती अधिक चांगल्या प्रकारे आपण दुसऱ्याला समजावू शकतो. तर यासाठी मुलांमध्ये वाचन जर विकसित करायचं असेल तर आपला जो प्रत्येक शिक्षक आहे, खेड्यापाड्यापर्यंत अगदी प्रत्येक शासकीय शाळेमधला शिक्षक, याला वाचनाची आवड ही हवीच आणि तुम्ही वाचलेलं हवं. आणि ते वाचलेलं नुसतंच वाचन नव्हे तर आपल्याला ते गोष्टी रूपाने विद्यार्थ्यांना सांगता आलं पाहिजे. कारण एखादं मोठं तत्वज्ञान आहे समजा, तर आपण ते विद्यार्थ्यांना पुस्तक वाचायला लायब्ररीत ठेवलंय, जा रे पुस्तक घे आणि वाच, त्याला काय समजणार आहे, काय त्यातून घ्यायचं, काय वाचायचं, आणि आपण वाचतो आहोत का? तर आपल्या बोलण्यातून ते वाचन येईल, उदाहरणं येतील एखादा विषय समजावताना कायम. तर अशा प्रकारे शिक्षकांनी त्यांना आवडलेली काही पुस्तकं वाचायची आहेत, गोष्टी सांगा तुम्ही, कारण 10 ते 15 मिनिटाचा एक व्हिडिओ तुम्ही बनवायचा आहे आणि तो आमच्यापर्यंत पाठवायचा आहे, तो प्रत्येक शाळेपर्यंत जाईल. तुम्ही शिक्षकांच्या गोष्टी म्हणून की तुम्ही वाचलेल्या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्या शब्दात तुम्ही कशा प्रकारे त्या समजवत आहात आणि त्याचा इफेक्ट विद्यार्थ्यांवर कशा प्रकारे होत आहे. प्रत्येक शाळेमध्ये हा जेव्हा मूल्य शिक्षणाची वेळ असेल किंवा इतर तासाला हा दाखवण्यात येईल व्हिडिओ.
ह्या उपक्रमाअंतर्गत वाचनातून व्यक्तिमत्व विकास या विषयाच्या अनुषंगाने माझ्यावर कुठल्या पुस्तकाचा प्रभाव आहे याविषयी बोलणार आहे.
मी अनेक वर्षापूर्वी कर्माचा सिद्धांत हे पुस्तक वाचलं होतं. रिसेंटली मी ते परत एकदा वाचलं. कर्माचा सिद्धांत हे जे पुस्तक आहे हे मूळ गुजरातीमध्ये लिहिलेलं पुस्तक आहे. डॉक्टर हिराबाई ठक्कर यांचं ते पुस्तक आहे आणि मराठी भाषेमध्ये काशीकर यांनी ते अनुवादित केलेलं आहे. या पुस्तकाचं माझ्यावर इम्पॅक्ट पडण्याचं कारण असं आहे, कर्माचा सिद्धांत या पुस्तकामध्ये जो मूळ थॉट सांगितलेला आहे किंवा एक जे प्रिन्सिपल सांगितलेलं आहे, ते प्रिन्सिपल असं आहे की तुम्ही जे काम करता, तुम्ही जे कर्म करता, त्या कर्माचा प्रत्येक गोष्टीचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होत असतो. मग तुम्ही जर चांगलं काम केलं तर त्याचा चांगला परिणाम होतो, तुम्ही जर वाईट काम केलं तर तो त्याचा परिणाम वाईट होत असतो. मग आणि कर्म म्हणजे काय, तर तुम्ही करता ती प्रत्येक गोष्ट, तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जे जे करता ते ती केलेली प्रत्येक गोष्ट म्हणजे कर्म. आणि मग जर ह्या आपल्या कर्माचा किंवा आपल्या कामाचा अशा पद्धतीनं परिणाम आपल्या जीवनावर होणार असेल तर आपल्या कर्माची शुद्धता, शुद्ध कर्म किती आवश्यक आहे, किंवा आपल्या विचारामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, काम करण्यामध्ये हेतूची शुद्धता किती आवश्यक आहे, हे सगळं त्या पुस्तकामधून मला कळलं. त्याच्यामध्ये
व्हिडिओ आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी काय शिकलं हे लिहून पाठवायला त्यांना सांगण्यात येईल. तर अशा प्रकारे तुमचं जे ज्ञान आहे ते विविध शाळांपर्यंत जाईल, त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे करून घेता येईल आणि विद्यार्थ्यांना देखील आपले शिक्षक वाचत आहेत, वेगवेगळ्या गोष्टी सांगत आहेत, त्यातून मजा येत आहे, शिकायला वेगवेगळ्या गोष्टी मिळत आहेत. एखादी घटना असते आणि आपल्याला ती घटना किती शिकवते बघा. आग्र्याहून सुटका हे शिवाजी महाराजांची जर कथा आहे, आपण ती जर व्यवस्थित समजावू शकलो विद्यार्थ्यांना तर त्यामधून मिळणारं मूल्य शिक्षण काय आहे? तुझ्या दाढेतून सुटून आले तर मला तर परीक्षाच द्यायची आहे ना, तर मी का नाही देऊ, मी का नाही मेहनत घेऊ, मी का नाही, मला दोन गोष्टी आज वाचून उद्या लिहायच्या आहेत ना. तर खरं भक्ती कधी असते? जेव्हा आपण त्याप्रमाणे वागतो तेव्हा, नुसतंच जय जयकार करून नव्हे. आज सैनिकांचे काही मुलाखती घेताना मला सैनिकांनी हे सांगितलं की आम्ही आमच्या मजेसाठी सैन्यात जातो, आमचा आनंद आहे तो, आमचं कर्तव्य भावनेची पूर्तता आहे ज्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. तर त्याच्याऐवजी आम्हाला तुमच्या सॅल्यूटऐवजी काय हवंय, तुम्ही अंतर्गत सुरक्षा जी आहे देशाची ती राखण्यासाठी प्रयत्न करा. तिथे जर तुम्ही वादविवाद कराल, तिथे जर जातीपातींवरून भांडाल, तिथे जर तुम्ही स्वच्छता ठेवणार नाही तर सीमा रक्षण करण्याचं मग अर्थच काय झाला. तर अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना विविध गोष्टींचं मूल्य शिक्षण आपण पुस्तकं वाचून त्याद्वारे देऊ शकतो. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टीमधून आग्र्याहून सुटका ह्याचं मूल्य शिक्षण काय आहे? छोट्या गोष्टीने, छोट्या मोठ्या गोष्टीने मी हलणार नाही, मला ते करायचं आहे. माझी माय सरस्वती माले शिकविते बोली, लेक बहिणेच्या मनी किती गुपित पेरली. बहिणाबाईंची छोटीशी कविता आहे पण केवढी मोठं त्यात सांगितलेलं आहे की मला जे काही शिकवत आहे ती माझी आई सरस्वती शिकवत आहे. माझं परमेश्वर, माझा निसर्ग, त्याला ज्या काही नावाने तुम्ही बोलवा, तर हा निसर्ग मला हे देत आहे आणि ही जी गुपितं आहेत त्याद्वारे दुसऱ्यांना मला ते सांगणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. तसंच एक खोप्यामध्ये खोपा कविता आहे, आज आपल्या शालेय पाठ्यक्रमात आहे ती. तर एक छोटासा पक्षी जो आहे तो किती छान प्रकारे एक सुंदर घरटं विणू शकतो. त्याला फक्त चोचच आहे, त्याला काही हात पाय नाही आहेत, तर त्यामुळे ते त्याच्या पायाचा उपयोग होत नाहीये त्याला घरटं विणताना. तर माणसाला त्या म्हणतात की तुला दोन हात दोन पाय दिलेले आहेत, तू किती काय करू शकतोस. तर हे जे आहे ना, ते जेव्हा मुलं लिहितील तेव्हा त्यांच्याकडून ते चांगल्या प्रकारे त्यांच्या मनावर बिंबलं जाईल. आणि गोष्टी रूपाने जर तुम्ही सांगितलं शिक्षकांनी, अशा वेगवेगळ्या गोष्टी म्हणा, कविता म्हणा, ज्या वाचून त्याचे अर्थ तुम्हाला जे भावले आहेत, तुम्ही जे तुमच्या आचरणात आणता आहात ते त्यातून जर आले समोर, तर त्याचा विद्यार्थ्यांच्या मनावर चांगला सकारात्मक परिणाम होईल आणि त्यांनी जे वाचतील त्याच्यामधूनही आपल्याला काही अनुभव त्यांच्याकडून त्यानंतर मागवता येतील. या उपक्रमाची जी उपयुक्तता आहे ती थोडक्यात तुम्हाला सांगते. नियमित rojnishi लिखाणामुळे विद्यार्थी सुव्यवस्थित व कार्यक्षम पद्धतीने विचार करू लागतात. ऑर्गनाइज थिंकिंग ज्याला आपण म्हणतो. दिवसभरात ती जे काही बघतात, करतात त्या गोष्टी त्यांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असतात. जेव्हा त्या गोष्टींची नोंद ते आपल्या रोजनिशीमध्ये करतात तेव्हा त्यांच्या मनात त्या गोष्टी पक्क्या होण्यास मदत होते. कारण जेव्हा विविध गोष्टी बघितलेल्या आहेत तेव्हा नोंद करतो तेव्हा त्या गोष्टी आपल्या मनात पक्क्या होतात. अभ्यासाविषयी मुले जेव्हा रोजनिशीमध्ये लिहितात तेव्हा त्यामधील संकल्पना, कॉन्सेप्ट त्यांना स्पष्ट होतात पुन्हा लिहिल्यामुळे. शिक्षक विद्यार्थी संबंध आपुलकीचे करण्यावर या उपक्रमामध्ये भर दिला असल्याने वर्गातील वातावरण खेळीमेळीचे होते. यामुळे विद्यार्थी मोकळेपणाने शिक्षकांना मनातील प्रश्न विचारू शकतात किंवा रोजनिशीत त्यांनी लिहिल्यामुळे शिक्षकांना त्यांच्या समस्या कळून त्यावर उपाययोजना करता येते. विद्यार्थी जे काही लिहितात त्याविषयीचे प्रश्न, शंका, त्यापासून मिळालेली शिकवण या गोष्टी त्यांच्या मनातून कागदावर व्यक्त होतात. त्यामुळे क्रिटिकल थिंकिंगला चालना मिळते. तर्कशुद्ध प्रश्न मनामध्ये तयार होतात. म्हणजे कोणाची जजमेंट न घेता त्याविषयी जो काही प्रश्न मनात आला आहे तो आपण प्रश्न विचारतो आणि त्यातून जे शिकण्यासाठी विचारलेले प्रश्न आहेत असे प्रश्न तयार होतात. या उपक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना मुक्तपणे लिखाण करायचे असल्यामुळे ते आवडीने यात सहभागी होतात. लिखाणातून हळूहळू वाचन, आकलन, निरीक्षण या गोष्टी त्यांच्यामध्ये वाढीला लागतात. त्यांची आवड निवड त्यांना कळू लागते. याचा उपयोग त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी होतो.
मुलांना वळण केवळ शिकवून लागत नाही, तर परत परत त्याचे मनन किंवा सराव होणे आवश्यक असते, जे रोजनिशीमुळे होते. मन मोकळेपणाने व्यक्त झाल्यामुळे सोशल मीडियाच्या वाढत्या प्रभावाचा सामना मुले संतुलित मनाने करू शकतील. एखादी गोष्ट आहे, कविता आहे, सांगितलेली मूल्य शिक्षणातली गोष्ट आहे, तर ते त्याचा सराव होण्यासाठी, मनावर बिंबण्यासाठी याचा फार चांगला उपयोग होतो. मोकळेपणाने लिहिल्यामुळे मूल्य शिक्षण त्यांच्या मनात रुजेल, ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. मूल्य शिक्षण हा फक्त एक विषय न राहता त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्याचा उपयोग कसा करून घ्यायचा याचं मार्गदर्शन या उपक्रमामध्ये काकोडकर सरांनी केलेलं आहे. स्वची ओळख शालेय वयातच विद्यार्थ्यांना होण्यास या उपक्रमाची मदत होईल. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक, मानसिक, भावनिक पातळीमध्ये जे बदल व प्रगती होत आहे त्याचं आकलन शिक्षक व पालकांना चांगल्या प्रकारे होऊ शकते. यामुळे वाढत्या वयात त्यांच्या व्यक्तिमत्वाला आकार देणे शक्य होईल. विविध भागांमधून मुलं शेतीविषयक लिहितात, त्यांना काय बनायचं आहे, आता कोण बनायचं आहे, पालकांनी आवर्जून शिक्षकांना काही सांगितलंय की मग आमची मुलं विचार करायला लागली की मला हे बनायचं आहे तर का बनायचं आहे, तो निबंध होत नाही मग की नुसतं काहीतरी कोणीतरी सांगितलंय म्हणून लिहिणं, तर खरे आतून विचार त्यांचे यायला लागतात. आता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीची नोंद जी आहे ती पुढे दिलेल्या तक्त्यामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. हा तक्ता तुम्हाला दाखवण्यात येत आहे. शिक्षकांनी भरण्याचा हा तक्ता आपल्याला दिलेला आहे. तर यामध्ये शिक्षकांचं नाव लिहायचं आहे, शाळेचं नाव लिहायचं आहे, विशिष्ट शेरा म्हणजे त्या वर्गाविषयीचा विशिष्ट शेरा काही तुम्हाला विद्यार्थ्यांविषयी पण असेल. हाच फॉर्म असं घेऊ नका, तुमच्या वहीत देखील तुम्ही नोंद करू शकता, पण ह्याप्रमाणे करायची आहे तुम्हाला. कोणत्या इयत्तेचा तुमचा वर्ग आहे त्याविषयी लिहायचं आहे आणि अहवाल वर्ष. त्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव लिहून अगदी ह्या तक्त्याप्रमाणे नाही तर प्रत्येक पानावर नोंद केली तरी चालेल. त्याची शैक्षणिक प्रगती म्हणजे अभ्यासक्रमातली आवड किती वाढली आहे. दुसरं म्हणजे कल्पनाशक्ती, संभाषण कौशल्य कसं वाढलेलं आहे. कल्पनाशक्ती म्हणजे वेगवेगळ्या त्यांच्या लिखाणातून तुम्हाला कळून येईल की काही त्यांनी कल्पना कोणत्या केल्या आहेत का. मूल्य शिक्षण, संयम, मेहनतीची तयारी, सकारात्मक मानसिकता. मूल्य शिक्षण हा जो विषय आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि आपल्या प्रत्येक शाळेमध्ये तो आहे. तर ह्यामधून त्यांचं सकारात्मक मानसिकता विकसित होते आहे का, एखाद्या गोष्टीकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे का, किंवा संयम आला आहे का त्यांच्यामध्ये, या गोष्टींद्वारे लिहून वाक्य त्यांच्याविषयीची तुम्ही नोंद करू शकता. आकलन क्षमता म्हणजे त्यांचं निरीक्षण किंवा आकलन हे किती वाढलेलं आहे, वर्गात लक्ष देणं किंवा त्यांच्या लिखाणातून तुम्हाला कळत आहे का की त्यांनी काही काही गोष्टींचं निरीक्षण केलेलं आहे त्याविषयी.
स्मरणशक्ती, जेव्हा आठवून लिहायचं आहे एखाद्या गोष्टीविषयी तर ते कितपत लिहू शकतात, म्हणजेच त्यांच्यामध्ये एकाग्रता आहे का, याविषयी तुम्ही त्यांचं आपलं मत लिहू शकता. छंद, त्यांच्यामध्ये काही विशिष्ट कौशल्य आहेत का, ह्या लिखाणामधून 6 महिन्यामध्ये तुमच्या काही लक्षात आलं आहे का त्यांचे छंद, त्याविषयी 1-2 ओळींमध्ये. हा तक्ता अगदी असाच्या असा भरायचा नसून एका पानावर तो घ्या आणि व्यवस्थित त्यांच्याविषयीची माहिती लिहा. आणि खेळामध्ये टीम वर्क आहे का त्यांच्यामध्ये, कशा प्रकारे खिलाडू वृत्ती आहे का, बक्षीस मिळवणं ही एक गोष्ट झाली. 10 संघ भाग घेतात, एका संघाला बक्षीस मिळतं, पण खिलाडू वृत्ती असणं, खेळ आहे ना एक, जेव्हा व्यायाम करतो आपण तेव्हा मानसिक दुर्बलता कमी होण्यास फार मदत होते. atmanirbharyuvak उपक्रमामध्ये आपण याची अधिक माहिती घेऊ, पण एक उत्तेजना मिळते, रक्त सळसळतं आणि काहीतरी करायची इच्छा जागृत होते. नुसतं धावल्यामुळे मुलं जर आळशासारखी बसली असतील, एक नुसती राऊंड मारायला सांगा ग्राउंड शाळेला असेल तर, आणि राऊंड मारून आल्यावर एक वेगळा त्यांच्यामध्ये चेतना आलेली असते. तर एक अशा प्रकारचं खेळाविषयीची त्यांची भावना काय आहे, टीमवर्क आहे का त्यांच्यामध्ये, आणि शारीरिक क्षमता कशा आहेत याविषयीचं त्या तिथे तुम्ही लिहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हा तक्ता भरून द्यायचा आहे. प्रशिक्षणाच्या शेवटाकडे येताना एकच गोष्ट तुम्हाला रवींद्रनाथ टॅगोरांची मला सांगावीशी वाटते की एक मनुष्य असतो आणि तो परीस त्याला शोधायचा असतो आणि त्यामुळे लोखंडाचा तुकडा हातात घेऊन तो फिरत असतो. छोटासा तुकडा असतो लोखंडाचा आणि बऱ्याच ठिकाणी तो बरेच दिवस फिरत असतो. त्याला कोणीतरी सांगितलं असतं ह्या भागात परीस आहे, तर फिरता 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 त्याचं प्रत्येक दगडाला तो तुकडा लोखंडाचा लावत असतो की हा दगड परीस आहे का, हा दगड परीस आहे का. तर तो लावत असताना काय होतं की 1-2 दिवसांनी त्याच्या लक्षात येतो की आपल्या हातातला जो लोखंडाचा तुकडा आहे तो सोन्याचा झालेला आहे, म्हणजे परीस सापडून गेला. खूप वाईट वाटतं त्याला, कारण परीस कधी नेमका तो तुकडा सोन्याचा झाला तिकडे त्याचं लक्ष नव्हतं. तो फक्त गुंतला होता की मला परीस मिळेल आणि मग पुढे मी काहीतरी मोठं त्यापासून सगळंच लोखंडाचं सोनं करेन, इतके पैसे मिळवीन, तितके पैसे मिळवीन, पण तो परीस येण्याचा क्षण मात्र त्याच्या आयुष्यातून निघून गेला असतो. तर तशीच आपली ही छोटी मुलं आहेत जी पुढे मोठी होतात, आपल्याकडे शिक्षण घ्यायला येतात आणि त्यांच्या आयुष्यात असे अनेक परिसासारखे क्षण असतात जे त्यांच्या आयुष्याचं सोनं करत असतात. पण हे टिपून ठेवण्यासाठी rojnishi ही उपयुक्त आहे. हा परीस आपल्याला सापडण्यासाठी हे अनमोल क्षण जे आहेत त्या कुठल्या क्षणामधून आपल्याला शिकायचं आहे, कुठल्या क्षणामधून आपल्याला प्रोत्साहन घ्यायचं आहे, कुठल्या क्षणामधून आपली निराशा दूर करायची आहे, कुठल्या आपल्या चांगल्या गोष्टी आहेत, कुठल्या दृष्टिकोनाने आपण सभोवताली घडणाऱ्या विविध घटनांकडे बघायचं आहे. नैराश्यात बुडून जायचं आहे की हे काही आता निगेटिव्हिटीज, हे जग काही आता बरोबर नाही, मागचंच चांगलं होतं, असं काही बोलत बसायचं आहे की नाही, मला जीवन मिळालेलं आहे आणि ते माझ्यासाठी नित्य नूतन आहे, मला त्याची प्रगती साधायची आहे, मला या विश्वात माझ्या पाऊल खुणा उमटवून जायच्या आहेत जशा आधी कित्येकाने उमटवल्या आहेत आणि मला देवाने तो अधिकार दिलेला आहे कारण मला त्यांनी जन्म दिलेला आहे. तर हे परिसासारखे अनेक क्षण टिपण्यासाठी आपली rojnishi मदत करेल आणि तुम्ही गुरु त्याला हे मार्गदर्शन करायचं आहे आणि तुमच्या सहकार्याची अपेक्षा करते. तुम्ही सर्व शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद.
Bhagyashree Foundation आणि भिवंडी महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांसाठी दैनंदिनी हा एक प्रकल्प आम्ही सुरू केलेला आहे. या प्रकल्पासाठी विद्यार्थ्यांकडून दैनंदिनी लिहून घेणे आणि त्यासाठी लागणारा शिक्षक वर्ग आणि शिक्षकांनी एकत्रितरित्या करावायचं समन्वय, या सगळ्या गोष्टींचा आम्ही एक उत्कृष्ट प्रयोग भिवंडी महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी केला आणि त्यामधून खूप चांगले आउटपुट्स आम्हाला प्राप्त झाले. प्रथमदर्शनी विद्यार्थ्यांकडून दैनंदिनी लिहून घेणे किंवा त्यांना लिहिण्यासाठी प्रवृत्त करणे, छोट्या स्वरूपात वाटणारा हा प्रयोग का करावा किंवा हा प्रयोग करण्याचा मुख्य हेतू विद्यार्थ्यांचा विकास. परंतु आमच्याकडं आधुनिक साधनं नाहीत, अत्याधुनिक शिक्षणाच्या तंत्रज्ञानाच्या गोष्टी आमच्याकडे उपलब्ध नाहीत. परंतु या छोट्या गोष्टीमधून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांचा विकास कसा करतो याचं एक उत्कृष्ट उदाहरण जर सांगायचं झालं तर आमचा हा दैनंदिनीचा प्रयोग असं म्हणू शकाल. व्यक्त कधीही न करू शकणाऱ्या भावना या दैनंदिनीमुळे व्यक्त व्हायला लागल्यात आणि विद्यार्थी मनमोकळे व्हायला लागलेत. आणि असे विद्यार्थ्यांच्या मनात काय विचार चाललाय हा शिक्षकांना समजल्यामुळे शिक्षक त्याच्यामधून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने त्या विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करायचं, त्याला ट्रीट करायचं, ही एक माहिती त्याला प्राथमिक स्वरूपात मिळाल्यामुळे शिक्षण करणं सोयीस्कर करतात. लिखाण सुधारणा, भावनांना मोकळीक करून दिल्यामुळे त्याच्या भावनांचं संतुलन, भावनांचं नियमन, व्यवस्थापन विद्यार्थी करू लागला. त्याचा या सगळ्याचा परिपाक म्हणजे त्याला भावनिक बुद्ध्यांक वाढायचा प्रयत्न झाला आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणून तो अभ्यासावर लक्ष केंद्रित करू राहिला. या छोट्याशा साध्या प्रयोगामधून खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास व्हायला सुरुवात झाली.
आणि त्याच्या अभ्यासाकडे तो जास्त लक्ष केंद्रित करायला सुरुवात झाली. आणि याच प्रयोगामधून शिक्षकांकडून आम्हाला जे माहिती यायला लागली की शिक्षकांना समजलं की विद्यार्थी कुठल्या पद्धतीने विचार करतात, विद्यार्थ्यांना नक्की काय पाहिजे आहे, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत आणि विद्यार्थी अभ्यासावर जास्त लक्ष केंद्रित करण्यासाठी कुठल्या गोष्टीची भूमिका त्यांच्या मनात आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती शिक्षकांना मिळाल्यामुळे शिक्षकांना या सगळ्या गोष्टीमधून शिकवणं आणखीन सोपं झालं.
जेव्हा rojnishi उपक्रम हा सुरू झाला, ही संकल्पनाच म्हणजे मुळात लगेच समजणारी आणि सोप्या भाषेतली वाटली. आणि याचा फायदा असा झाला आहे की माझे विद्यार्थी हळूहळू एका अक्षरापासून अनेक अक्षरं लिहायला शिकली आहेत. मला आनंद होतो की भाग्यश्री फाउंडेशननं हा उपक्रम राबवल्यामुळं आमच्या दिव्यांग विद्यार्थ्यांनाही शिकवण्यासाठी एक आम्हाला चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे. याच्यातून ह्या विद्यार्थ्यांना अक्षर ओळख होत आहे, विद्यार्थी बोलू लागला आहे.
संजय जगताप, TMC शाळा क्रमांक 44, वर्तक नगर. ज्या वेळेला आम्ही आमच्या मुलांसाठी हा जेव्हा उपक्रम आम्ही चालू केला त्यावेळेला मुलांच्या मेन त्यांच्या हस्ताक्षरात सुधारणा झाली, त्यांच्या काना मात्रा वेलांटी शुद्धलेखन ह्या सुद्धा गोष्टी त्यांना कळायला लागल्या. की कुठे कुठे काना द्यायचा, कुठे वेलांटी द्यायची, कुठे उकार द्यायचा, ह्या गोष्टी त्यांना सततच्या लिखाणामुळे त्यांना समजायला लागल्या. आणि ज्यावेळेला ते rojnishi लिहितात तर आत्मचिंतन करतात की म्हणजे आज मी काय केलं, आज माझं काय चुकलं, मी आज काय करायला नको हवं होतं, मला काय करायला हवं होतं, या गोष्टी त्यांना आपसूक कळायला लागतात व त्यांच्यामध्ये ज्या गोष्टी वाईट आहेत त्या गोष्टी घडू नये त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये सुधारणा होत असते. आणि असा हा रोजनिशीचा आम्हाला विद्यार्थ्यांना भरपूर फायदा झालेला आहे. ठाणे महानगरपालिका शाळा क्रमांक 95, माझं नाव सुवर्णा निकम. माझ्याकडे पाचवीचा वर्ग आहे. तर मुलांना ज्यावेळेला आम्ही रोजनिशीविषयी सांगितलं त्यावेळी मुलांच्या मनामध्ये संभ्रम होता, कसं लिहायचं, काय लिहायचं. नंतर त्यांना हळूहळू आम्ही म्हणालो की तुम्ही 2 ओळी लिहा, 4 ओळी लिहा, 5 ओळी लिहा. अशी सुरुवात केल्यानंतर माझ्या 2 मुली आहेत, त्या 2 मुली आता उत्तम गोष्टी लिहितात. एक कल्याणी मांढरे म्हणून आहे आणि रोशनी पाठक म्हणून आहे. पण या खरोखर उत्कृष्ट मुली दोन्ही छान तयार झालेल्या होत्या. आणि एक 7वीचा विद्यार्थी आहे की त्याला आम्ही म्हणजे गोष्टी रूप कथा कशा लिहायची त्याची कल्पना दिली आणि या रोजनिशीचा सुद्धा त्याला फायदा झाला. मग तो काय करतो, चित्र काढतो आणि त्यातून ती गोष्ट लिहिण्याचा प्रयत्न करतो. असा एक छान विद्यार्थी तयार झालेला.
आणि आठवीची मुलं आधी निबंध लिहायला सांगितलं की कुठेतरी शोधून लिहायची गुगलवरून वगैरे, पण असं rojnishi लिहिल्यामुळे मग त्यांना स्वतः लिहायला लागले ते निबंध विचार करून.
नंतर माझ्याकडे इथं चौथीचा वर्ग आहे, तर त्या वर्गाच्या सुरुवातीलाच मी आपण दररोज विद्यार्थ्यांना शुद्धलेखन लिहायला सांगतो ना, ते मुलं शुद्धलेखन म्हणजे काय कॉपी करून आणतात ना, पुस्तकात जसं आहे तसं. त्याच्यामुळं लेखनामध्ये काय फारसा फरक आम्हाला काय जाणवत नाही, मुलं काय आहेत लिहिणार. या उपक्रमात जेव्हा ट्रेनिंग झालं तेव्हा मी असं बदल केला की शुद्धलेखन लिहिण्याच्या ऐवजी तुमचा दररोजचा जो काय अनुभव आहे, एखादा प्रसंग आहे दिवसाभरातला, तो लिहायचा. चांगला परिणाम असा झाला की प्रश्नोत्तर म्हणजे मला मुलांनी त्यांनी अनुभवलेलं, त्यांनी शिकलेलं उत्तरपत्रिकेमध्ये लिहायचं असतं. बऱ्याच वेळा मुलांना ते अवघड झालेलं असतं, पण व्यक्त होत आहेत लेखणीमधनं. आणि या अनुभव कथनमध्ये, अनुभव लेखनामुळे त्या मुलांना प्रश्नोत्तर, इतिहासाची प्रश्नोत्तर सुंदर प्रकारची मुलं.